राजकारणातील चाणक्य अजितदादा अशा आशयाचे नागपुरात बॅनर लागले आहे. या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. विधानभवनाच्या समोर मुख्य रस्त्याच्या कडेला बांबू लावून ही होर्डिंग्ज अनधिकृतपणे लावण्यात आली आहे. आता अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान, विधान परिषद निवडणुकीत दोन आमदार निवडून आणण्यासाठी आमदाराची पुरेशी संख्या नसतानाही अजित पवार यांच्या राजकीय कौशल्य आणि नियोजनाने दोन्ही आमदार पहिल्या पसंतीच्या मतदानातून निवडून आले. त्यानंतर अजितदादा हे राजकारणातील चाणक्य आहे, असा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांनी होर्डिंग्समधून केला आहे. दरम्यान, अजित पवार म्हणाले की महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील. आमच्याकडे 42 मते होती, परंतु अनेक आमदारांनी आमच्या उमेदवारांची मते दिली. त्यांनी टाकलेल्या विश्वासाला आमचे उमेदवार योग्य ते न्याय देतील, असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. यावर भेटू विधानसभेच्या रणांगणात. विधान परिषद निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस नेते अनिल देशमुख यांनी ट्विट करत म्हणाले की आज विकले गेलेले आणि विकत घेणारे दोघांनीही लक्षात ठेवावे, तुम्ही घोडेबाजारातील यशस्वी दलाल असाल, आम्हीही जमीन कसणारे बुलंद शेतकरी आहोत. भेटू विधानसभेच्या रणांगणात, असे माजी गृहमंत्र्यांनी म्हटले आहे.